अलिबाग शहर आणि आसपासच्या परिसरातील धार्मिक स्थळांवरील अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करण्याची मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे. सोमय्या यांनी अलिबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर साळे यांची भेट घेऊन ही मागणी केली. सध्या धार्मिक स्थळांवर लावलेले अनधिकृत भोंगे आणि त्यावरून होणारे ध्वनी प्रदूषण हा कळीचा मुद्दा बनला आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र सरकारने ध्वनी प्रदूषणविषयी नियमावली निश्चित केली आहे. शांतता क्षेत्रात रात्री चाळीस तर दिवसा पन्नास डेसिबल, निवासी क्षेत्रात रात्री पंचेचाळीस तर दिवसा पंचावन्न डेसिबल, वाणिज्य क्षेत्रात रात्री पंचावन्न तर दिवसा पासष्ट डेसिबल आणि औद्योगिक क्षेत्रात रात्री सत्तर तर दिवसा पंच्याहत्तर डेसिबल इतकी आवाजाची मर्यादा आहे. भोंगे लावल्याने कायद्याचे उल्लंघन होत नाही, मात्र त्यासाठी स्थानिक पोलीस ठाण्याची अनुमती घेऊन आणि वरील आवाजाच्या मर्यादित ते लावणे बंधनकारक आहे. त्यामुळे धार्मिक स्थळांवर कायमस्वरूपी लावलेल्या भोंग्यांवर धडक कारवाई करावी अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली आहे. धार्मिक स्थळांवर लावलेले भोंगे अधिकृत आहेत की अनधिकृत याची पडताळणी केली जाईल. ध्वनी प्रदूषण मापक यंत्राद्वारे आवाज मर्यादा तपासली जाईल. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर उद्यापासून कारवाई करू अशी ग्वाही यावेळी पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी दिली आहे.